लागली आहे मी. मी म्हटलं पटकन कर, पण ते व्हायला पण मग एक नऊ महिने लागतात ना ग.
प्रोसेस सगळी करायला.
मग ते दोन वर्ष गेलीच. मला माझं हे आहे काय ते बकेट लिस्ट आहे की मी माझ्या ग्रँड चिल्ड्रन बरोबर टू पीस घालून स्विमिंग करणार आहे.
This is your dream.
काहीच फरक मला काहीच वाटत, उलट ते कमी झालं की मला वाटतं एक कुठे गेली, एक कुठे गेली. मग जेवताना मी अशी मोजते एक दोन तीन चार, असं वाटतं ते नंबर. बट कॅट्स कसे आहेत ते ते असे खालती पलंगाच्या खालती वगैरे.
चौदा.
Very basic, they love animals.
होय होय, क्या बात आहे.
<laughs>
घरात किती आहेत कुत्रे वगैरे?
एक लॅब आहे आणि चौदा मांजरी आहेत. <laughs>
चौ किती बी एच के आहे एक्झॅक्टली तुमचं?
टू बी एच के.
हा, पण चौदा मांजरी?
अगं नाही, यू असं वाटतं ते नंबर, बट कॅट्स कसे आहेत ते ते असे खालती पलंगाच्या खालती वगैरे.
अरे पण चौदांमध्ये
आता काय, आता मला आता किती मोर दॅन दहा वर्ष झाली ते माझ्याकडे. मला काहीच फरक मला काहीच वाटत, उलट ते कमी झालं की मला वाटतं एक कुठे गेली, एक कुठे गेली. मग जेवताना मी अशी मोजते एक दोन तीन चार पाच सहा सात चौ तेरा, मग कोण नाहीये, मग अरे कॅली कुठे गेली, कॅली कुठे गेली.
म्हणजे नावं काय काय त्या चौदांची?
Ellie Ellie Cali, Ron, Whiskey, Charlie, Cobby, Chubbs, Liza, अजून कोण राहिले, चिंगूस.
असं मी अम, सगळ्या देशांमध्ये फिरून आल्यासारखं मला वाटतंय. <laughs> इंडियन काहीतरी नाव आहे की नाही?
हे एकच चार्ली आहे, तो पर्शियन आहे, बाकी सगळ्या इंडी कॅट्स आहेत.
काय एवढं प्रेम ते?
असं होतं मला. मी म्हणजे सुरुवात केलेली चार्ली घेतलेला पर्शियन, मग एक अजून एक अडॉप्ट केलेलं पर्शियनचं पिल्लू, पण तो पडला खालती तो अँड we lost हिम. त्याचं नाव विंटर होतं, व्हाईट होतं आणि निळे डोळे होते. तर मग I was feeling very guilty. तर मग मी फिश मार्केटमध्ये गेलेली एकदा, तर दोन तिकडनं दोन मांजरींची पिल्लं घरी आणली. दोन्ही बहिणी होत्या आणि दोन्ही फिमेल्स. मग एक पिल्लू विस्की होतं, जे माझं फेवरेट आहे, माझा मुलगा आहे तो, तो व्हेरी स्मॉल, तो माझ्याच गाडीच्या खाली येणार होता. आणि सगळे मिक्स आहेत, म्हणजे Persian, half Persian half Indian, so they are like big cats.
त्यात मुलं मुलंही त्यांच्या प्रेमात आहे तेही.
हो, आमचं सगळे ते आता, आणि आता जे बरेच होते आधी बावीस होते, पण सगळे अडॉप्ट झाले इन गुड फॅमिली. सो आता राहिलेत ते सिनियर सिटीजन्सच आहेत. <laughs>
बरं, मुलांना घेऊन कुठे बाहेरगावी परदेशी दौरा काय?
नाही, आता मला घेऊन गेली त्यांना जेव्हा ते लहान होत होते तेव्हा. आता मोठे झाले ते. मुलगी आता will turn twenty nine this this December, Manav will turn twenty four, so they are pretty grown up and they have their respected partners, so they can go on their own.
Oh my God, त्यामुळे तुम्ही जर सासूबाई झालात असं म्हणायला हरकत नाही.
Yeah, I want to. मी त्यांना किती सांगते माझ्या मुलीला की चल लवकर, हे बघ मला मला माझं हे आहे काय ते बकेट लिस्ट आहे की मी माझ्या ग्रँड चिल्ड्रन बरोबर टू पीस घालून स्विमिंग करणार आहे.
This is your dream.
That this is my bucket list की I one grandkid here, one grandkid here in Goa, two piece girl, and I am going to flaunt myself. <laughs> Just because you want to wear two piece, I should have three.
Wow! क्या बात है!
<laughs>
एवढं कष्ट मी घेऊन त्याच्यात बरं सांभाळण्याची तयारी आहे का?
हो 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 मी माझं रिटायरमेंट प्लॅन मी गोव्यालाच आहे, शिफ्ट होणार आहे. तर तुम्हाला मला भेटायचं असेल तर तिकडे यावं लागेल. And if you want me to take care of your kids, come and drop there. <laughs>
बरं. बरं, गोव्याला फार्म हाऊस काही?
बघू आता, विचार तर चालू आहे माझ्या आणि माझ्या भावाचा की लँड घेऊन तिकडे आपण चांगला एक स्वतःचं फार्म फार्म हाऊस बाईक बांधायचं असं काहीतरी.
सो तिथे थोड्या दिवसांनी, काही वर्षांनी हॉटेल पण असेल ताईंचं.
त्याला लागून बहुतेक मी एखादा स्मॉल शॅक वगैरे उघडीन, जिकडे मीच बसून बिअर पिन. <laughs>
This is nice idea. त्यामुळे गोव्याला प्लॅन करायचा असेल तर काही वर्षांनी ताईशी कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही.
या या कळेलच, लवकरच कळेल.
सो ताईचं पुन्हा लाईफ सेटल आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, मी सगळं प्लॅनिंग करून ठेवलं, अकॉर्डिंगली मी चालली आहे पण त्यात.
सो स्वीट आणि ऑल the best आणि मस्त छानसं आम्हाला ते बघायचंय.
प्लीज तर दहा तारखेला कलर्स मराठीवरती साडेसात वाजता अंतरपाट बघितलं नाही ना तो बुक्की मारेन मी. <laughs> आता बघावंच लागेल.
बरं, हे तर बघूच, पण आता मी असं म्हणते की आम्हाला लवकरात लवकर दोन किड्स बरोबर तुम्हाला छान टू पीसमध्ये स्विमिंग पूलमध्ये बघायचं लवकर.
मग आपण तेव्हा इंटरव्ह्यू परत करू.
आणि आणि ते किती वर्षांनी होणार ते सांगा, प्रेक्षक वाट बघ.
<laughs> आता सगळं मग आता ते सगळं माझ्या मुलीवरती आहे, कारण पहिलं तिचंच होईल, तर तिच्या मागे लागली आहे मी. मी म्हटलं पटकन कर, पण ते व्हायला पण मग एक नऊ महिने लागतात ना ग, मग ते दोन वर्ष गेलीच ना त्यात.
प्रोसेस सगळी करायला. हा, हे सगळं ठीक आहे, पण सोशल मीडियावर ऍक्टिव्ह कधी राहणार आहात तुम्ही?
सोशल मीडियावर मी ऍक्टिव्ह असते, पण पर्सनल पर्सनल गोष्टी मला टाकायला आवडत नाहीत. मी कामाच्या
तो फोटो कुठे टाकणार आहात जे टू पीस घालून दोन किड्स बरोबर?
तो काय सोशल मीडियासाठी नाही आहे तो, तो माझा पर्सनल, माझे पर्सनल बकेट लिस्ट आहे तो. तर तुला व्हॉट्सअपवरती पाठवून पाहायचा आहे का?
पण आमची अशी इच्छा आहे की तुम्ही सोशल मीडिया
तुला मी ना मी व्हिडिओ कॉल करीन <laughs> तेव्हा.
पण आमची अशी इच्छा आहे की सोशल मीडियावर तुम्ही थोडेसे ऍक्टिव्ह व्हा.
आहे मी आहे, फक्त कामाचं टाकते, बाकी मला खरंच मला I I like to stick to that only.
आम्हाला
Personal मला नाही टाकायला आवडत खरंच.
आता झालं ना तर एन्जॉय करताना छानसं आता मालिका बिलिका सगळं करताना छान लोक यूट्यूब चॅनल ओपन करतात सगळ्या celebrities, and where are you?
बघते की ना, मग करा ना, अजून करा, लोकांना सांग अजून करायला, म्हणजे आम्हाला आम्हाला पण बघता येईल. <laughs>
तुम्ही नाही आहात त्यातल्या, तुम्ही करणार नाही.
नको नको नको.
Okay, so thank you so much ताई, मजा आली तुमच्याशी गप्पा मारून आणि हा चेहरा पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर दिसणार आहे.
येस, मज्जा येणार आहे, सरप्राईजेस आहेत. So wait and watch and Antarpath दहा तारखेला, दहा जूनला संध्याकाळी साडेसात वाजता फक्त कलर्स मराठीवर.